अचलपूर नगरपरिषद निवडणुकांमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने मोठी ताकद दाखवली आहे. काँग्रेसच्या उमेदवार नुरुस सबा एहतेशाम नबील यांच्या प्रचारासाठी खासदार बळवंत वानखडे, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी अचलपूरच्या विविध भागांचा व्यापक दौरा केला आहे. विशेष म्हणजे बौद्ध समाजाच्या अनेक सभा मंडपांमध्ये मोठ्या सभा घेण्यात आल्यात आणि या सभा काँग्रेसला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाने गाजल्यात आहे. या राजकीय हालचाली, नेत्यांच्या प्रतिक्रिया आणि निवडणुकींची रंगलेली हवा सविस्तर पाहूया याबाबत खास रिपोर्टमध्ये.
अचलपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. काँग्रेसकडून अचलपूरमध्ये उमेदवार नुरुसबा इतेशाम नबील यांच्या प्रचाराला जबरदस्त गती मिळाली. खासदार बळवंत वानखडे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी तसेच अनेक स्थानिक नेत्यांनी अचलपूरच्या विविध भागांमध्ये मोठा दौरा केला. आजचा हा दिवस विशेष ठरला तो बौद्ध समाजाच्या मोठ्या सभामुळे. अचलपूरमधील विविध सभा मंडपांमध्ये घेतलेल्या या सभांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. जनतेशी थेट संवाद साधताना खासदार बळवंत वानखडे यांनी महत्त्वपूर्ण आवाहन केले. ते म्हणाले, ज्या प्रकारे मुस्लिम समाजाने मला मतदान करून निवडून आणलं, त्याच भावनेने बौद्ध समाजाने नुरुस सबा नबील यांना निवडून द्यावं. काँग्रेसचं नेतृत्व विकास आणि सौहार्दाचे राजकारण करते. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनीही सभांमध्ये जोरदार भाषण केले. ते म्हणाले, मतांचे विभाजन करू नका, मतांची फाळणी म्हणजे विकास थांबवणे. अचलपूरमध्ये काँग्रेसला मतदान करा, आपला मतांचा हक्क वाया जाऊ देऊ नका. ब्लॉक काँग्रेस कमिटीचे पुढचे अध्यक्ष श्रीकांत झोडपे यांनी सिटी न्यूजला विशेष प्रतिक्रिया दिली. या संपूर्ण दौऱ्यामुळे अचलपूरमध्ये काँग्रेसचा प्रचार जोरदार झाल्याचे दिसून येत आहे आणि निवडणुकीतील स्पर्धा अधिक चुरशीची होत चालली आहे.